स्वर्गीय शौकतभाई मोहम्मदभाई शेख यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन. कोराळे बुद्रुक तालुका इथं स्वर्गीय शौकतभाई शेख यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच या वेळेत ग्रामपंचायत कोराळे इथं भव्य रक्तदान शिबिर, वृक्षारोपण तसेच गरजूंसाठी मोफत चष्मे वाटप आणि मोतीबिंदू ऑपरेशन शस्त्रक्रिया मोफत करण्यात येणार आहे. या उपक्रमाचं आयोजन स्वर्गीय शौकतभाई सोशल फाउंडेशन कोराळे बुद्रुक यांच्यातर्फे करण्यात आले असून पंचक्रोशीतील नागरिकांनी या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन संस्थेतर्फे करण्यात आलं आहे. विशेष म्हणजे प्रत्येक रक्तदात्यास एक स्मार्ट वॉच, ब्लूटूथ किंवा पाण्याचा जार भेटवस्तू म्हणून देण्यात येणार आहे. D S P news live, Pune ग्रामीण जिल्हा प्रतिनिधी सुधीर यादव.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.